राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या तुम्हाला माहिती आहे, सध्या एक दोन एपिसोड झाले, हा तिसरा एपिसोड आहे. नाजूक विषयाला हात घालतोय, नाजूक विषय हाताळतोय. बऱ्याच जणांना काही गोष्टींची माहिती नाही, ते माहिती करून देतोय. सर्वसामान्यापर्यंत सर्वसामान्य ज्ञान कळलं पाहिजे. आणि ह्याच्यात काही वाईट नाही, गैर नाही, काय नाही. काही जण पिसाटलेले, त्यांच्यात तर काय नाव घ्यायचा उल्लेख नाही, ते त्यांना आपण कोलून देऊ साईडला. आणि तुमच्यासाठी अजून एक गोष्ट सांगतो. आजचा जो टॉपिक आहे ना, आपण असा घेतला आहे की बाबा एक सर्वसाधारण माणूस आहे, मिडल क्लास आहे, कुठं काय आहे, काहींना ह्या संदर्भात चर्चा करायला तर लाज वाटते किंवा मेडिकलमध्ये जाऊन एखादं औषध द्या म्हणायसुद्धा लाज वाटते. पण ती बाई असन, तो गडी असन, तो मनातले मनात कुडत राहतो. आणि हा कुडू नाही, कुणी असू द्या, आपला मराठी भाषिक माणूस आहे ना, हा कुडू नाही काय नाही, एकदम हे सोन्यासारखं जीवन त्याचं सोन्यासारखंच राहिलं पाहिजे ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. शारीरिक संबंधामध्ये अनेक जणांना भयंकर भयंकर अडचणी आहेत, लोक एकमेकाला सांगत नाही. आणि जर कोणाशी बोलला तर ते पुढच्यालाच माहिती नाही ते याला काय सांगणार, अशी बी परिस्थिती होती. त्याच्यामुळं आजचा टॉपिक इतका महत्त्वाचा आहे, तुम्हाला एक नंबर नॉलेज देतो आज, की समजा टायमिंगचा प्रॉब्लेम असेल, हेच प्रॉब्लेम जास्त आहेत. आणि एक माझं निरीक्षण सांगतो, मी फोनद्वारे अनेक लोकांच्या समस्या ऐकून घेतो, अनेक लोकांच्या, आणि त्याच्यातून मला एक काहीतरी विशिष्ट म्हणजे मत मांडता येतं तुमच्यापर्यंत की हा प्रॉब्लेम समाजाचा आहे. तो प्रॉब्लेम जर सांगितला तर त्या त्या प्रॉब्लेमचे हजारो लोक असतात, हे तुम्हाला सांगतो. म्हणून ते टॉपिक मी घेतो. आता विषय असा आहे की एक प्रत्येकाला पर्सनली फोन करून सांगण्यापेक्षा डायरेक्ट एपिसोडच बनवला तर ते आपलं सगळ्यात बेस्ट, म्हणजे ते सगळ्याला माहिती कळते. आणि जरा इसकाटून इसकाटून सांगितलं, जरा खुलं करून, की ती लोकांना पटतं याच्यामुळे आणि कळतंय बी. जास्त करून प्रॉब्लेम माझ्या हिशोबाने ही कोरोना पिरियड नंतरचा जो काळ आहे ना, ह्याच्यात बऱ्याच लोकांचे वाढल्यात. रेमडेसिवीर ज्यांनी घेतले त्यांना ह्याचं प्रमाण जास्त वाढलं आहे. तुम्हाला सांगतो, BP आणि शुगरचं, डायबिटीस, हे रेमडेसिवीरचं. काही लोकांना डोळे गेल्यात बुरशी येऊन, तुम्हाला सांगतो. हा एक भयंकर षडयंत्र होतं ते कोविडमध्ये. तो विषाणू इतका भयानक नव्हता की घाबरून सुद्धा लय माणसं मेल्यात, तुम्हाला सांगतो. जी घरात लपून राहिली, दबून राहिली ती जगली एक वेळ, पण ज्यांनी आमच्याकडे पैसा आहे आणि वाचलं पाहिजे, मी किती पैसा देईन, त्यांचा पुरा कार्यक्रम झाला, तुम्हाला सांगतो. लय बेकार तो काळ आपल्याला नाही आठवलेला चांगला. करोनाने लय दगा फटका झाला आहे लोकांना, अनेक संस्कार उघड्यावर पडल्यात. आता आपण मेन मुद्द्यावर परत येऊ की हा जो प्रयत्न आहे आपला की बा दोन तीन प्रॉब्लेम जास्त आहेत, तुम्हाला सांगतो. नंबर 1, म्हणजे शिथिलता आली संबंधामध्ये, त्याला टायमिंग तर कमी झालं, पण जे राकटपणा होता, जो ताटपणा होता, ती ताठरता होती, ती कमी झाली. त्याच्यामुळं मोडाप होतो पुरुषाचा, असं होतं. पुरुषाचं पाटण समाधान होण्याचा काही विषयच येत नाही. नंबर 2, हे करत असताना लोकांचं असं मत आहे की बाबा रासायनिक गोळ्या घेऊन, केमिकलच्या गोळ्या घेऊन शनी तर पुरी वाट लागते शरीराची. तुम्हाला सांगतो, ती फक्त तात्पुरतं 2 ते 3 तास एखाद्या मोठ्या कंपनीची हायफाय प्रसिद्ध गोळी आहे त्याची घेते, पण ती गोळी हृदयाचं अटॅकचे प्रमाण भयंकर वाढवते. ते एवढं सोपा विषय नाही. आणि आपल्याला काय करायचे, शक्यतो होता होईल एवढं नॅचरल चला. नॅचरलनी मी म्हणतो तुम्हाला 1 मिनिटात रिझल्ट येण्यापेक्षा तुम्हाला महिना लागून द्या, 2 महिने लागून द्या, तुमची जी क्षमता आहे ही वाढण्याची कारण पण नॅचरल, आणि त्या नॅचरलची ताकद आहे फक्त वनौषधीमध्ये आपल्या. हां, आणि त्याला आपण डोळेझाक करतो. लोकांना कसं फास्ट पाहिजे, फास्ट फूड, तसं नाही. तुम्हाला सांगतो वनौषधीमध्ये तुम्हाला असा एक उपाय देणार आहे आणि सगळ्यांसाठी ते कुठे मिळतं काय मिळतं हे पण तुम्हाला सांगून टाकतो. खर्च किती आहे? तुम्हाला एक वनस्पती माहीत असेल, अश्वगंधा. अश्वगंधा ही नॅचरल सेक्सची पॉवर, रक्ताभिसरण, शरीरातली पॉवर, इम्युनिटी पॉवर वाढण्यात एक निसर्गाने आपल्याला दिलेलं औषध आहे. तुम्हाला सांगतो, आत्ता जी मार्केटला औषधं आहेत ना, गोळ्यान बिळ्यान, हे अमेरिकन प्रोडक्ट आहे सगळं, तुम्हाला सांगतो. हां, पण ही जी भारतीय संस्कृती आहे ह्याच्यामध्ये अश्वगंधा अगदी पुरातन काळापासून त्याला महत्त्व आहे. आणि ही अश्वगंधा ही वनस्पतीची मुळांची पावडरच्या स्वरूपात मिळते ती. त्याच्या किमती 150, 250, 500, 650, 700 ह्या दरम्यान असतात. क्वांटिटी 200 ग्रॅम, 500 ग्रॅम, 300 ग्रॅम अशा स्वरूपात असतात. त्याच्यात काही 8-10 कंपन्या आहेत हे पण तुम्हाला सांगतो. आता मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही दुर्दैवाने, पण त्याच्यातल्या काही कंपन्या फ्रॉड आहेत तुम्हाला सांगतो. त्यांचं नाव लय मोठं पण कंपनी फ्रॉड 100%. त्याच्यात अश्वगंधा समजा 100 ग्रॅम पावडर आहे, 20 ग्रॅम अश्वगंधा टाकायची आणि 80 ग्रॅम दुसरंच बुसकाट भरून द्यायचं. असल्या कंपन्या पैशासाठी करतात. त्याच्यामुळं काही कंपन्या खरंच चांगल्या आहेत त्याच्यातल्या, की त्याच्यात संपूर्ण टोटली अश्वगंधा आहे. काही तुम्ही डोकं लावायचं त्या मेडिकलमध्ये अश्वगंधाची पावडर पाहिजे, ती अनेक रोगा उपयोगी. त्याच्यामुळे असं तुम्हाला कोणी म्हणणार नाही की बाबा हेच उठायचं बंद झालं म्हणून हे चाले पावडर घ्यायला, तुमचं कोणी म्हणणार नाही. लय तुम्हाला लाज वाटत असेल तर गावचं मेडिकल सोडून द्या, तालुक्याच्या मेडिकलला जा, दुसऱ्या गावातल्या मेडिकलला जा, मग तर तुम्हाला कोणी ओळखत नाही ना. हां, त्या ठिकाणी अश्वगंधाची पावडर घ्यायची आणि घेण्याचं बेस्ट टायमिंग तुम्हाला सांगतो, पूर्ण आयुर्वेदिक आहे. सकाळच्या बारी चिया बी ते बंद करून जा. चियाचा कार्यक्रम लय गादाळे बरं का, तुम्हाला माहीत नसेल चिया म्हणजे काय. चहा फक्त दुधात साखर आणि चहा पावडर टाकून जो घातला जातो, तर मग विलायची टाका, आलं टाका, तेवढेच घटक चांगले असतात. पण ते जे एक जिभेव आहे ना तोपर्यंत ते चांगला आणि छान आहे. तो अड्डा खाल्ला ना की आज जाता जाता तो त्या चहाच्या गोठामध्ये साईडची तो लाळ पळून घेऊन आत जातो. लाळमध्ये घटक असतात. तो जसा जठरात जाईन तर त्या लाळमुळून ते ते चहा फुटतो. त्याच्या ठिसऱ्या ठिसऱ्या ठिसऱ्या, एका बाजूला ते आंबट पाणी आणि एका बाजूला त्या ठिसऱ्या ठिसऱ्या तयार होत्यात आणि त्याच्यामुळं वात, कफ, पित्त अशा म्हणजे आणि स्लो पॉयझन आहे चहा म्हणजे तुम्हाला सांगतो. आणि आपलं ते महाराष्ट्रीयन माणसाचं भारताचं ते पेयच नाही, हे इंग्रजांनी आणलेलं आहे चहा. ते आसाम साईडला त्यांनी चहाच्यामुळे त्यांनीच केले आणि तिकडं पाठवली. तिथे गरम पेय का प्यावं लागायचं, त्यांच्या देशात सगळं 8 महिने बर्फ असतं म्हणून आपल्याला त्याची गरज नव्हती. हा, आणि नाहीच कधी. आता ती चहा आता तर लय लोकांना जमत नाही त्याशिवाय, पण ती चहा चांगला नाही. चहा पिण्याऐवजी एक कप तुम्ही एक आपले बशीतला जो कप असतो तेवढं का ना एक कप दूध घ्या. दुधामध्ये साखर टाकायची नाही, अश्वगंधाची एक चमचा टाकायचा बारका, कालवायचं, पिऊन घ्या रोज सकाळच्या बारी. आणि सकाळच्या बारीचा विषय असा असतो की आपला जो अग्नी आहे पोटातला हा उत्तेजित होतो का. सूर्य ही पृथ्वी, सूर्याचं आणि आपल्या शरीराचं लय मोठं संबंध आहे तुम्हाला सांगतो. सूर्य वर आला 5 वाजता नाही घ्यायचं अश्वगंधा. सूर्य वर आला उगवण्याच्या टायमाला सकाळी 7 वाजल्यात, 8 वाजल्यात, 7:30 वाजल्यात, अशा टायमाला सूर्य जसा वर निघन तसला आपल्या पोटातला अग्नी ऑटोमॅटिक प्रज्वलित होतो. आपण त्या टायमात चहा, बिस्किट, भंगार भंगार पदार्थ खातो. आता काही पोहे खाणारे, उपीट खाणारे त्यांना आपण मानतो असा विषय. मग ती अग्नी प्रज्वलित होतो ना, त्या अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर पण अश्वगंधा आणि दूध एकत्र गेलं पाहिजे. रोजची सवय लावून घ्या. तुम्हाला सांगतो, तुम्ही ऑल टाईम टाईटचा उत्तम उदाहरण बांधता महाराज. हां, फक्त असं आहे, तूप खाल्ल्यावर लगेच रूप येणार नाही. रोजची सवय ठेवा, तुम्हाला परिणाम साधारण 15 दिवसांनी जाणवायला लागेल. महिन्याने अजून 2 महिने अजून 3 महिने अजून घ्या ना, 5-6 महिने काय फरक पडतोय. पण लेपाट्यातल्या जो परफॉर्मन्स आहे ना तुमचा, ए नाथखोळा एकच नंबर कुस्ती, तुम्ही खुश होणार एकदम. ही झाली आपली भारतीय पद्धत आणि ही आपल्याला स्वीकारायची आहे. कुठली तरी गोळी खान, त्या गोळ्याने बऱ्याच जणांना तुम्हाला अटॅकनी मेली लोक. केमिकल नकोच आपल्याला, केमिकल नाही. ही साधी सुधी पद्धत आहे, ह्याचा तुम्ही अवलंब करता आणि कुठला साईड इफेक्ट नाही, कुठं काय होणार नाही, काय नाही, काय नाही. आता मी काल स्प्रेबद्दल सांगितलं, लय शंका, लय फोन बिन आलं मला स्प्रेचं. मग त्या स्प्रेचं डायरेक्ट त्यांना मी नावच सांगून टाकलं, कंपन्याचं त्याबद्दलची माहिती देऊन टाकली. पण जर नॅचरल राहायचं असेल ना तर मला स्वतःला माझीच अक्कल जागेवर आली की अरे स्प्रेचं आपल्या लोकांना सांगण्यापेक्षा जरा नॅचरलकडं आपण वळू. नॅचरलमधून त्यांना 100% फायदा होणार आहे. आणि नाही झाला तर मी मी कांदा तयार आहे. 100% अश्वगंधा लय पॉवरफुल तुम्हाला सांगतो. फक्त काय होतं, मग आताच्या जगात कसं खरं टिकत नाही, खोटं टिकतं. तसंच अश्वगंधा हिचा जे रिझल्ट आहे तो असा लगेच 2 तासात नाही, ध्यानात ठेवायचं. हे आपलं रोज डेलीमध्ये ठेवा, त्याला हळूहळू तुम्हाला रिझल्ट 100% येणार आहे. आजचा बाग जर व्यवस्थित वाटला तर तुम्ही लाईक करायला काहीच अडचण नाही. कम्युनिकेट नाही केलं तर आपण लाईक करा. तुम्ही लाईक केल्यावर तुमचं काय ID दिसत नाही तिथं. दुसरी गोष्ट सांगायची राहिली महत्त्वाची, ह्या जेव्हा खरेदीला जाताना तुम्ही अश्वगंधाच्या त्यावेळेस कंपनी चेंज करायची कधी पण ध्यानात ठेवा. म्हणजे तुम्हाला आता तिथं 8, 6, 7, 8 कंपन्या येतात, मेडिकलवाला ही चांगली ही चांगली तो काही म्हणेन. जी कंपनी नामांकित आहे त्याच्यात काही डुप्लिकेट आहेत आणि काही ओरिजिनल आहेत. एक तुम्ही समजा 200 रुपयाची पावडर आणली, तुमची तुम्हाला परफॉर्मन्स कसा काय वाटतंय, फील होतंय, काय बदल झाला आहे, एकदम ओके झाला कार्यक्रम, ह्याच्यात तुम्हाला जाणवण. तुम्हाला समजा कमी जाणवलं की बाबा ह्याच्यात एवढा ताकद नाही किंवा आपल्याला एवढा फरक नाही पडला, ती कंपनी परत घेतली परत कधी घ्यायची नाही. तुम्हाला सांगतो, लगेच बदलून दुसरी कंपनी बदलायची. तुम्हाला स्वतःला जाणवून तुमचं परीक्षण सगळ्यात महत्त्वाचं. हा आपला हात जगन्नाथ, आपल्या डोक्यावर हात ठेवायचा, दुसऱ्याच्या नाही. मग दुसरी कंपनी बदलायची, त्याचा जरा बरं वाटलं ना ती फॉलो करायची कायमस्वरूपी, त्याचंच घ्यायचं मग असंही ते. आणि आपण शेतकरी आपल्याला माहिती आहे यसान कधी काढायचं आणि वासान कधी काढायचं. आपण बेस्ट नांगरणारी माणसं आहे आणि पाळी घालणारे आणि पीक बी एक नंबरच काढणारे. हां, शेतकरी माणसाचं असं असतं. बाग जर पटला असेल, आवडला असेल ना, लाईक करायला काहीच अडचण नाही. आणि बाकी असाच विषय ना गंभीर आपण लावून धरणार आहे. रामकृष्ण हरी.